बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपण आहोत अ, आबेपुरीमध्ये आणि हा घरच्या गाईचा खोंड आहे.
नका म्हणले वैरण वासरू बघून ये. वैरण भरते घेतली, वैरण आणायची घेतली तिथली वै.
सागर मांढरे आबेपुरी घरच्या गाईचा खोंड आहे.
हॅलो, हा वैरण भरते भोकरना आणायची.
तर जरा शिंगामध्ये जराशी ही आहे, पण बाकी जातीकोतीला नामांकित आहे.
ते ह्याच्यात काय आणायचं, चिचावला का काय चिचावलाच हा
एक नंबर आहे. इकडच्या भागामध्ये लय मोठी नसतात बैल, बारीकशी पण छान बैल.
तो काय आणलंय पाणी. अरे जारच आणला येताना, बुलेट वर बघितला नाही
अशा पद्धतीनं ह्या घरच्या गाईचा खोंड आहे.
होता, जारच आणलाय भरून बाब्या. चावडीत ये, चावडीत तिथं थांब, चावडीत आलो. नको काय चावडीत थांब. अरे लय दहा जण आहे आम्ही.
अतिशय छान
नको चावडीत ये.
फुल करंट अजून चालू नाही.
चांगलं आहे तिच्या आईला लय
सायदाती आहे ती झुपतेत मधनादनं
बेकार रे का चांगलं.
चांगला हे खूण.
आम्ही नेला असं सांगा,
नामांकित आहे.
हा
फक्त जराशी
आम्ही न्यावा असं सांगा. तो आमच्या कोशा बाईला
अहो न्यायला तर लई चांगलं होईल तुमचं.
उन्हाळा इकडे हिरवा चारा काय नसतो, मका केली असं हा, बाबा सांगतात खोंड एक नंबर, एक नंबर.
ते वाया गेलाय खाणे वासनं, नाही तर खोंड यायला धरून का
झोपला होता का?
चालतंय का चालतंय
झुपलेला हे कुठे बिटेला कुळवा बिळवाला अजिबात नाही, उडी बिडी नाही, काय
उड्या टाकतो का?
चांगलं करता आला बी खोंड चांगला सोडला.
नाही टाकायचं.
दीड
ते
ठीक आहे.
लाखाचा खोंड आहे.
आता त्यांच्या गाईला ग खोंड आहे त्यांच्या घरी आता. आता त्यांनी चार लाख रुपयाला खोंड आणला होता, दिला त्यांनी.
हां, ते खोंड लय भारी सोडलाय त्यांनी.
मारणार नाही हो.
अतिशय बघा हम्म, जरा फवाऱ्यात आहे शकता
मारत नाही ते.
छान.
तर एवढाच लांब आहे मांड
एवढाच आहे. तुम्ही घातला मांड
तर घालायला लागतो.
तिकडे भोस असतो का?
ओ
भोस
नाही नाही, आम्ही जांभळीचा पाला टाक.
तेच गुरु म्हणजे आमच्या गावात लय लय खर्च केला गुरांना. पाच चार पाच हजार रुपये घालायला घालायला.
नाद असतो शेवटी प्रत्येकाला.
शिंगा असती तर मी बी आत्ता भरला असता.
बघा चांगला मस्त पैकी आहे.
शिंगामुळे
आबेपुरीमध्ये बरीच बैल आहेत, बारीकशी छान, लय मोठ्या मापाची बैल इकडं लागत नाहीत, कारण का इकडं खचरा असल्यामुळं शेतीत हाणाय लागतात.
चांगला दोन लाख
एक वाजता पाहिजे मी येऊन आलो.
बघा बाबा आता सध्या नाद लागतो,
मका काढायची होती पण मका काढली नाही.
झालं होय, सागर मारल गेलो त्यांना.
खोंड खाय घालत्यात बाबा.
मका काढणार होतो पण नाही काढली मी.
वाळकय
कसं ते सवय लागली
मार्क नाही हो, बिलकुल नाही बारका.
बाकी गुरांना ओलं असतं.
गरीब आहे.
आता हे बारा महिने समजा ओलं असतं, पण उन्हाळ्यात इकडं पाणी नसल्यामुळं थोडीशी मका आहे, तुम्ही बघू शकता पुढं.
अहो तुमच्याकडे कोण आठवड्यात बनल नेला तर.
ते थोडं थोडं वाळकच टाकतात,
मका आपली
कवा घालायची पैसे आले की तुला?
काय चालू केली की मग परत टाकायची वाटतं पडल्या साईडला.
थोडी थोडी घालतात. हम्म. मालक सांगतायत घालतात.
पाणी कशाचं होतं?